LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
SANGLI जिल्ह्यातील विट्यातील साळशिंगे रस्त्यावरील ITI college शेजारी असणाऱ्या शासकीय निवासी शाळेत विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची घटना समोर आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. काल दिवसभरात विद्यार्थ्यांनी घेतलेल्या आहारातून ही विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने शाळा प्रशासनासह परिसर अक्षरशः हादरून गेला आहे. विट्यातील शासकीय निवासी शाळेत एकूण 93 विद्यार्थी असून त्यापैकी तब्बल 23 विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचा प्रकार उघड झाला आहे. याबाबत शाळा प्रशासन आणि आरोग्य विभागाकडून माहिती मिळाली आहे ती अशी की शासकीय निवासी शाळेचे रुटीन सुरू असताना काल विद्यार्थ्यांना नेहमीप्रमाणे मांसाहारी जेवण देण्यात आले. दुपारी 1 वाजता विद्यार्थ्यांना मटण तर सायंकाळी 5 वाजता दूध आणि कलिंगडाचा आहार देण्यात आला, तर रात्री 7 वाजता नेहमीप्रमाणे चपाती, भाजी आणि आमटी असे जेवण देण्यात आले. यानंतर रात्रीच्या वेळी काही विद्यार्थ्यांना जुलाब आणि उलटीचा त्रास सुरू झाला. त्यानंतर सकाळ होईपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना जुलाब आणि उलटीसह पोटदुखीची सुद्धा लक्षणे जाणवू लागली. यानंतर विद्यार्थ्यांना अन्नविषबाधा झाल्याचे लक्षात येताच शाळा प्रशासनाने सदर विद्यार्थ्यांना तातडीने विट्यातील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यानुसार विट्यातील ग्रामीण रुग्णालयात तब्बल 24 विद्यार्थ्यांना जुलाब, पोटदुखी आणि उलटीसारखे लक्षणे आढळून आली आहेत. या संपूर्ण प्रकाराची माहिती मिळताच आमदार सुहास भैया बाबर यांनी तातडीने विट्यातील ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन संपूर्ण प्रकाराची माहिती घेतली आणि विद्यार्थ्यांच्या प्रकृतीची पाहणी केली. यावेळी आमदार सुहास भैया बाबर यांनी शासकीय निवासी शाळेत डॉक्टरांची संपूर्ण टीम पाठवून सर्व विद्यार्थ्यांची तपासणी करण्याच्या सूचना दिल्या. तसेच तालुक्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांना विट्यात बोलावून विद्यार्थ्यांकडे विशेष लक्ष देण्यास सांगितले आहे. त्यानुसार विट्यातील बालरोग तज्ज्ञांसह ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांची संपूर्ण टीम या विद्यार्थ्यांवर उपचार करण्यासाठी ताकदीने सज्ज झाली आहे. विट्यातील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी या विद्यार्थ्यांच्या उपचारासाठी यंत्रणा सज्ज केली असून 23 विद्यार्थ्यांपैकी 21 विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे. उरलेल्या 2 अशक्त मुलांवर डॉक्टरांकडून विशेष लक्ष देऊन उपचार सुरू करण्यात आले आहेत. विट्यातील ग्रामीण रुग्णालयात सध्या विद्यार्थ्यांवर उपचार करण्यासाठी डॉक्टरांची मोठी टीम तैनात करण्यात आली असून आमदार सुहास बाबर यांच्या सूचनेनुसार निवासी शाळेत देखील डॉक्टरांचे एक पथक पाठवून संपूर्ण विद्यार्थ्यांची तपासणी सुरू करण्यात आली आहे. तर अत्यावश्यक सेवेसाठी विट्यातील ग्रामीण रुग्णालयासह शासकीय निवास शाळेसमोर रुग्णवाहिकेची देखील तातडीची सोय करण्यात आली आहे.
एकूणच विटा शहरातील शासकीय निवासी शाळेत विषबाधेचा खळबळजनक प्रकार समोर आला असून डॉक्टरांच्या मदतीने संपूर्ण विद्यार्थ्यांवर तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहेत. तर हा सगळा प्रकार नेमका कशामुळे घडला याचा देखील तपास सुरू करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकाराची माहिती विटा पोलिसांना देण्यात आली असून विटा पोलिसांनी देखील ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन या संपूर्ण घटनेचा पंचनामा करण्यास सुरुवात केली आहे.
आपल्याकडं सकाळी 11 वाजताच्या दरम्यान शासकीय निवासी शाळेतील मुलं लूज मोशन म्हणून कंप्लेंट घेऊन आली होती. पण जर आपल्याला शंका आल्यामुळे आपण त्यांना ॲडमिट केली, तोपर्यंत आपल्याकडं जवळजवळ 20 ते 22 मुलांचा लॉट आलेला आहे. सगळ्यांची एकच तक्रार होती की पोटात दुखतंय आणि संडास उलटीचा त्रास चालू झालेला आहे. रात्री 2-3 वाजल्यापासून झालेला आहे. त्यातले 2 मुलं जरा जास्त डिहायड्रेट होते, त्यांना आपण ट्रीटमेंट घेतलेली आहे. सर्व मुलांना आपण IV connect केलेले आहे. या मुलांच्या बाबतीत एकच आहे की त्यांनी कालचं जे नॉनव्हेज जेवण खाल्लं होतं त्याच्यामुळे ही विषबाधा असण्याची शक्यता आहे. अजून त्यात आपण गॅरंटेड ते सांगू शकत नाही, परंतु ट्रीटमेंट आपण सर्वांना चालू केलेली आहे. आणि तसंच काही जर वाटलं तर आपल्याकडं ॲम्ब्युलन्स स्टँड बाय ठेवलेलं आहे. जर पुढं रेफर करायची वेळ आली अतिदक्षता विभागाला तरी त्याची सोय केलेली आहे. आपली ज्या शाळेमध्ये हा प्रकार घडला तिथेही आपण ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर पाठवून दिलेले आहेत, जेणेकरून तिथं जे राहिलेले इतर विद्यार्थी आहेत त्यांना काही त्रास होतोय का, किंवा तसं जर त्रास असला तर त्यांना आपण आपल्या हॉस्पिटलला आणायची पण व्यवस्था केलेली आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.